नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावाचे रहिवासी जगविख्यात शिल्पकार रामजी सुतार यांना महाराष्ट्र शासनाने नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आहे. रामजी सुतार यांनी देशभरातील अनेक स्टॅच्यू, स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सर्वात मोठ्या पुतळ्यासह संपूर्ण भारतात अनेक छत्रपती शिवाजी महाराजांचे तसेच संभाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळे उभारले आहेत. याशिवाय अनेक महापुरुषांचे पुतळे त्यांनी स्वहस्ते बनवले आहेत. अशा जगविख्यात शिल्पकार रामजी सुतार मूळ धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावचे रहिवासी असलेले प्रख्यात शिल्पकार रामजी सुतार यांनी अनेक शिष्य घडवले आहेत. त्यांच्या मूळ गावी म्हणजे गोंदूर येथे त्यांना मिळालेल्या या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा आनंद उत्सव झाला असून गावकऱ्यांनी त्यांचे अभिनंदन गावात फटाके फोडून तसेच एकमेकांना पेढे भरवून केले आहे. यावेळी उपस्थित प्रदीप भदाणे, आर आर भदाणे, विजय पाटील, जगदीश पाटील, किशोर भदाणे, विशाल पाटील, दिलीप पाटील, प्रवीण पाटील, चंद्रकांत पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रदीप भदाणे. श्री माननीय राम सुतारजी साहेब यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राज्य शासनाचे व राम सुतारजींचे खूप खूप अभिनंदन. आमच्या गावाचं नाव खूप उज्ज्वल केलं, त्याबद्दल खूप अभिनंदन. वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांनी राज्य शासनाने दखल घेतली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद. मूळ गोंदूर गावचे रहिवासी, आमच्या आजोबांचे बालमित्र राम सुतारजी यांनी गोंदूर गावातून प्रवास सुरू केला आणि पुढे खूप मूर्ती साकार केल्या. स्टॅच्यू ऑफ युनिटी असेल आणि असे अनेक शेकडो पुतळे त्यांनी शिल्प शिल्प केले. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि राज्य शासनाचे खूप खूप अभिनंदन.
त्यांना आमच्या या गोंदूर गावातील राम सुतार साहेब यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाने दिल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व त्यांचं सर्व त्या ठिकाणी मंत्रिमंडळ, सर्व त्यांचे सदस्य यांचंही मी आमच्या गोंदूर गावातील सरपंच प्रथम नागरिक सौ कल्पनाताई प्रदीप भदाने यांच्या वतीने मी त्यांचं त्या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आणि हा पुरस्कार राम सुतार साहेब यांना मिळाल्याबद्दल त्यांचं तमाम गोंदूर ग्रामस्थांच्या वतीने मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
दोन हजार साली आमच्या गोंदूर गावात जेव्हा त्यांनी गावाला भेट दिली तेव्हा मी सुद्धा उपस्थित होती. तर आमच्या पूर्ण गावात एकदम जल्लोषाचे वातावरणात त्यांचं स्वागत केलं.
आणि त्यांचं खूप खूप कौतुक झाले, कारण ते आजही ब्याण्णव पंच्याण्णव वर्षात आज सगळ्या मुलांना, पुतण्यांना, सगळ्यांना ते धरून सगळे मूर्ती बनवण्याचं त्यांचं काम चालू आहे आणि त्यांचे खूपच वाटचाली एकदम एवढ्या वयातसुद्धा ते जो जोशाने काम करत आहेत आणि आमच्या गावाचे नाव पूर्ण देशात नावलौकिक करत आहेत ते गोंदूर गावाचे.
अजून काही फोटो आहेत का?
नाही, एवढाच.
एवढा एकच आहे.
हे मी आहे आणि.
क्लिक कर. ए, ते काय उरलं बघ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दर.